तर नमस्कार मंडळी, आपण सरच्या शेतामध्ये आलतो. तर त्यांनी सौर प्लांट बसलाय. तर कोणत्या कंपनीत बसलाय, काय बसला आपण सरला विचारू. सर, कोणत्या कंपनीचा सौर प्लांट आहे तुमचा?
साई बाबूजी.
अं, साईबाबूजी. कसं काय पाणी वगैरे कसं काय?
पाणी वगैरे एकदम.
चालू करा ते, चालू करू का?
तर आपण प्रात्यक्षिकच पाहू. सरनी काल प्लांट बसलं, तर आपण बसवा आणि कसं काय काय प्लांट बघा. यांनी स्टार्ट केला. आता पुढच्या कॅमेऱ्यात तुम्हाला पाणी दाखवतो, तर लगेच दाखवतो. तर आपण दाखवला आता आपल्या शेतातला प्लांट कसं काय जी के कंपनीचा काय. तर हे इकोझोन कंपनीचा आहे, तर पाहू शकता.
थोडं सुरुवातीला थोडं कमी आहे.
तर हे बघा, आता नऊचा टाइम झाला. किती वाजले सर? तर ठीक नऊ वाजता एवढा स्पीडचा पाण्याचा स्पीड आहे. तर दोन तीन वा- तीनच्या टायमाला जास्त स्पीड राहणार आहे. तर पाहू शकता या कंपनीचं सौत्र कसं काय पद्धतीने मारताय काय, तर बघा.